टच संस्थेचा ग्रामीण क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा. टच संस्था प्रस्तुत एकलव्य स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित टच बालग्रामच्या मैदानावर 2 दिवसीय ग्रामीण क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कबड्डी, लंगडी, खो खो असे सांघिक तर संगीत खुर्ची, धावणे, लांब उडी, सूर्यनमस्कार असे वैयक्तिक खेळ घेण्यात आले. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन पद्मश्री उदयजी देशपांडे, सुप्रसिद्ध मल्लखांबपटू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धावपटू महेश नागवेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी टच बाल ग्राम कमिटीचे अध्यक्ष शैलेंद्र नगरसेठ तसेच रेणुका नगरसेठ, विहीगावचे उपसरपंच दिलीप वारे, करोळचे सरपंच नरेंद्र येले, टच बालग्रामचे सामाजिक कार्यकर्ते अमोल कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. क्रीडा स्पर्धेचे सातवे वर्ष. या क्रीडा स्पर्धेसाठी ठाणे, पालघर जिल्ह्यातून विद्यार्थी आले होते. ग्रामीण क्रीडा महोत्सव 2 दिवस चालवण्यात आला. यावेळी पंच म्हणून विविध शाळातील शिक्षकांनी भूमिका पार पाडली. ग्रामीण क्रीडा महोत्सवाच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कसारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश गावित, सिद्धार्थ महाविद्यालयाचे प्राचार्य अशोक सुनतकरी, रमेश झाडे, राष्ट्रीय कुस्तीपटू स्नेहा पारिक, बालग्रामचे समिती सदस्य प्रवीण बडे, स्पर्धा प्रमुख अमोल कांबळे उपस्थित होते. सर्वप्रथम वैयक्तिक खेळातील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस, त्यानंतर सांघिक खेळाचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन उमाकांत पांचाल व किरण छेत्री यांनी केले.